त्यांनी एक मिनिट बी नाही लावला.
माझं नाव मोहित विजय आहिरे आहे.
काय बघितलं? हं.
मी ऑफिसात बसलेलो होतो. अ, म्हणजे इथं असा दरवाजा आहे आणि त्यालाच खेटून एक कॉट आहे, त्याच्यावर मी बसलेलो होतो.
वर. हं.
अ, बिबट्या आला, सरळ गेला.
हं.
मग मी पाहिलं, जोरात जोरात त्याचा आवाज येत होता. मी पाहिलं, अ, फोन घेतला आणि लगेच दरवाजा लावून पळून येऊ लागलो.
हं. हं. हं, हं. न तू लावला का दरवाजा?
हो.
बरं, नंतर मग कोणाला कळवलं, काय झालं नेमकी बरं?
अ, घरी गेलो, पप्पांनी मालकाला कळवलं आणि मग पप्पा इकडून आले, शटर बंद केलं.
मग तुला भीती नाही वाटली का ते सगळं करत असताना?
अ, एवढी नाही, थोडीशी.
प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे, प्रवरा परिसर. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.